आपण पाहत आहात साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज.
वंचित बहुजन आघाडीने दिला कायद्याचा दणका. न्यायालयाच्या आदेशांनी कोथरूड पोलीस स्टेशनला दणका. ॲडव्होकेट अजय तायडे. कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी तीन मुलींवर झालेल्या शारीरिक हिंसाचार प्रकरणी अखेर पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल न केल्याने वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केल्यानंतर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांनी या प्रकरणाचा अभ्यास करून मेहरबान पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 175(3) नुसार याचिका दाखल केली आणि आजमा न्यायालयाने थेट संबंधित पोलिसांवर, म्हणजेच 1 सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजीनगर श्री अमोल कामठे, 2 पोलीस कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे, छत्रपती संभाजीनगर, 3 पोलीस अधिकारी सायबर विभाग धनंजय सानप, छत्रपती संभाजीनगर, 4 पोलीस हवालदार विनोद परदेशी, छत्रपती संभाजीनगर, 5 सहाय्यक पोलीस निरीक्षक कोथरूड पोलीस स्टेशन श्रीमती प्रेमा पाटील, 6 पोलीस कर्मचारी श्रुती कढणे, कोथरूड पोलीस स्टेशन, 7 निवृत्त पोलीस अधिकारी सखाराम सानप, 8 पोलीस अधिकारी प्रेमा पाटील यांची मैत्रीण यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 310(2) दरोडा टाकणे, 140(3) किडनॅपिंग, 74 विनयभंग, 333 अवैधरित्या घरात घुसणे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989 अंतर्गत सेक्शन 3(1)(r), section 3(1)(s), section 3(1) WI 2 अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले आहेत. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने हा गंभीर विषय लक्षात घेऊन या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपवण्याचे निर्देश दिले आहेत. कोथरूड प्रकरणात पोलिसांवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि गुन्हे दाखल व्हावेत या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने जोरदार संघर्ष केला. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस आयुक्त कार्यालय, पुणे येथे वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्रा. अंजलीताई आंबेडकर आणि युवा नेते सुजातादादा आंबेडकर यांच्यासह सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत केवळ FIR दाखल करावी या मागणीसाठी आंदोलन केले होते. तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा पोलीस उपयुक्त माननीय संभाजी कदम साहेबांना फोन करून गुन्हा दाखल करण्याची सूचना केली होती, परंतु तरीही पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नव्हता. त्यानंतर ॲडमिटी बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली 28 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 175(3) नुसार क्रिमिनल MAN 479/2025 याचिका ॲडव्होकेट अरविंद तायडे, ॲडव्होकेट परिक्रमा खोत, ॲडव्होकेट रेखाताई चौरे ॲडव्होकेट यांच्याकडून दाखल करण्यात आली होती. त्या याचिकेचा आज निकाल आलेला आहे. या निकालाने भारतीय संविधान, लोकशाही आणि माननीय न्यायालयावरचा विश्वास अधिक दृढ झालेला आहे. आणि आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी कोथरूड पोलीस स्टेशन येथे CRN 318/2025 अन्वये FIR दाखल करण्यात आली, असे या प्रकरणातील फिर्यादीचे वकील ॲड अरविंद तायडे यांनी सांगितले.
प्रकरणातील तक्रारदार पीडितेने तक्रार तिच्या नावासह, तिच्या जातीच्या उल्लेखासह या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांकडे ही तक्रार पाठवली होती. ती तक्रार त्यांनी संपूर्ण वाचून घेतली, तक्रारदारांचं नाव वाचलं, तक्रारदारांची जातीचं नाव वाचलं. हे सगळं वाचल्यानंतर सुद्धा महिला अध्यक्षा, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी त्या तक्रारदार पीडित महिलेला न्याय तर दिलाच नाही. CP साहेबांना सांगून या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करा असं तर सांगितलंच नाही. याच्यावर त्यांनी काय केला की त्या पीडित तक्रारदार महिलेचं नाव त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ते प्रसिद्ध केलं. ते प्रसिद्ध केल्याच्या नंतर आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर, आदरणीय उत्कर्षाताई रुपवते यांनी त्यांना फोन करून सुद्धा सांगितलं की हे नाव त्या तुमच्या ट्विटरवरून काढून टाका, तरी त्यांनी काढलं नाही. एखाद्या पीडित महिलेचं, जी महिला भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन 74 अंतर्गत म्हणजे महिला विनयभंगाचा गुन्हा दाखल करते किंवा अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करते, त्या महिलेचं नाव डिस्क्लोज करणं हे कायद्याने गुन्हा आहे. असं जर असेल तर भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन 356 म्हणजे क्रिमिनल डिफेमेशन आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट सेक्शन 31R आणि 31S अंतर्गत रुपालीताई चाकणकरांवरती सुद्धा गुन्हा दाखल केला जाईल. म्हणून आम्ही उद्याच माननीय CP सरांना या ठिकाणी भेटून रुपालीताई चाकणकर यांनी या ठिकाणी गुन्हा केलेला आहे, त्या तक्रारदार पीडित महिलेच्या नावाचं त्यांनी नाव डिस्क्लोज केलेलं आहे, असं असताना त्यांनी हा गुन्हा केलेला आहे, म्हणून भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन 356 क्रिमिनल डिफेमेशन आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट सेक्शन 31R आणि 31S अंतर्गत गुन्हा त्यांच्यावर सुद्धा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही करणार आहोत. त्या संदर्भातल्या मागणीसाठी आम्ही कायदेशीर मार्गदर्शन ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकरांचं घेणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मार्गदर्शन केल्यानंतर रुपालीताई चाकणकर यांच्या विरोधामध्ये आम्ही गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
याच्यासाठी आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटणार आहोत.
महिन्यापासून कुठल्या कुठल्या सिस्टमची दारं ठोठावली आणि कुणी कुणी काय प्रतिसाद दिला?
सगळ्या सिस्टीमची दारं ठोठवली. त्यातलं तर मला महत्वाचं सांगायचं, महिला आयोग. आपण म्हणतो की महिलांवर अत्याचार झाला, की महिला आयोगाचं काम काय आहे? की महिलांसाठी उभ्या राहतील, त्यांच्या त्यांच्या संरक्षणासाठी उभं राहतील, त्यांच्या न्यायासाठी उभ्या राहतील, त्यांच्या हक्कांसाठी भांडतील. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना मी फोन केला, त्यांना ईमेल केला. ईमेलवर त्यांना सगळी घटना सांगितली 3 तारखेला, 3 ऑगस्टला. त्याच्यावर त्यांनी कारवाई तर काहीच केलेली नाहीये, काही आदेश दिलेले नाही, पण मात्र हौसे हौसेमध्ये ट्विट केलेलं आहे ट्विटरला आणि त्या ट्विटमध्ये त्या पीडितेचं
100% उचलावेच लागतील. आता आजच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आम्ही भेट घेणार आहोत. यामध्ये कायदेशीर मार्गदर्शन साहेबांचं घेऊन रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत असं म्हणणं सुद्धा आमच्यासारख्याला लाजच आता वाटते. आम्हालाच वाटते की एक पीडित आहे, विनयभंग झालेला आहे, अॅट्रॉसिटी झालेली आहे, अशा पीडितेची आयडेंटिफिकेशन आपण एक्सपोज करू नये असे माननीय न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा अशा प्रकारचं कृत्य तुम्ही करताय. अनेकदा यांनी सुद्धा सांगितलेलं, आम्ही सुद्धा फोन करून सांगितलेलं आहे, मेल पाठवलेले आहेत, परंतु त्या मेल सुद्धा वाचत नाहीत असं आम्हाला वाटतं, कारण त्या राजकारणामध्येच बिझी आहेत. कोणी महिला काय त्यांना पीडित आहेत काय हे त्यांना काय माहित नाही, पण त्यांनी या ठिकाणी कायद्याचा भंग केला असं प्रथम दर्शनी दिसतंय. आमची मागणी आता अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार आणि यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करावी अशी सुद्धा मागणी.
रुपाली चाकणकरांवर अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी करत.
हो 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 हो, आम्ही अशी मागणी करतोय आता की रुपालीताई चाकणकर यांनी अॅट्रॉसिटी ऍक्टचा भंग केलेला आहे, कारण पीडित महिला ही अनुसूचित जातीच्या हे त्यांना माहित आहे. आम्ही त्यांना पिटिशन पाठवलेली आहे, सगळी माहिती दिलेली आहे, तरी मेल केलेले आहे, तरी तुम्ही आम्हाला आधार दिला नाही. आमची कायदेशीर बाजू ऐकून गुन्हे दाखल करण्यासाठी तुम्ही कुठल्याही कार्यालयाला तुम्ही सांगितलं नाही. असं असताना उलट तुम्हीच या ठिकाणी गुन्हा केलेला, म्हणून त्यांच्या विरोधात सुद्धा कायदेशीर लढाई आम्ही लढणार आहोत. फक्त त्याच्यासाठी कायदेशीर मार्गदर्शन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं आम्ही घेणार आहोत.
श्वेता पाटील मॅडम पुण्यात जातात. हे झालं महिला आयोगाचं. आणखी कुठल्या?
विचारता समाधानी आणि उशिरा 11 नोव्हेंबर 2025 ला जेव्हा ओपन कोर्टामध्ये ही ऑर्डर प्रनाऊन्स झाली असे त्यांना कळल्याच्या नंतर 12 तारखेला सकाळी जवळपास 11 वाजल्यापासून याच्यामधले ज्या आरोपी क्रमांक 6 आहेत, ज्या 5 आहेत प्रेमा पाटील मॅडम यांच्या वतीने मेहरबान कोर्टासमोर इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करण्यात आलं की आमच्या विरोधामध्ये ऍडव्हर्स ऑर्डर होतीये, ही ऑर्डर होऊ नये. म्हणजे तुम्हाला लोकस स्टँडिंग नसताना सुद्धा मेहरबान न्यायालयाचं तुम्ही तासनतास वेळ घेता. आता तरी मान्य केलं पाहिजे ना की तुम्ही हा गुन्हा केलेला आहे. तुम्ही ठीक आहे ना, एकदा FIR झाल्याच्या नंतर तुम्हाला काय हायकोर्टाचे दार वाजवायचे असतील ते तुम्ही वाजवा, तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया माहीत आहे, परंतु आता तरी माननीय न्यायालयाचं तुम्ही ऐकून तुम्ही गुन्हेगार आहात असं मान्य करून तुम्ही स्वतःला माननीय कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर केलं पाहिजे, असंही आम्ही त्यांना तुमच्या माध्यमातून सांगणार आहोत.